आपण जन्माला येतो त्या क्षणापासूनच आपले अस्तित्व आणि वाढीसाठी इतरांवर अवलंबून असतो. बालपणी आपल्याला पोषण, संरक्षण आणि प्रेमासाठी आपल्या पालकांवर आणि काळजीवाहकांवर अवलंबून राहावे लागते. ही समर्थनाची गरज आपण मोठे झाल्यावर कमी होत नाही, ती फक्त बदलते. आपल्या जीवनाच्या विविध टप्प्यांवर मार्गक्रमण करण्यासाठी आपण सतत इतरांच्या मदतीवर अवलंबून असतो. प्रारंभिक वर्षे. आपल्या प्रारंभिक वर्षात चालणे, बोलणे आणि आपल्या आजूबाजूच्या जगाला समजून घेण्यासाठी आपल्याला मार्गदर्शनाची गरज असते. शिक्षक, कुटुंबातील सदस्य आणि मित्र आपल्या प्रारंभिक अनुभवांना आकार देण्यात आणि आपल्याला आवश्यक कौशल्ये विकसित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. अवलंबित्वाचा हा कालावधी मानवी विकासाचा नैसर्गिक भाग आहे, जो समर्थनात्मक वातावरणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकतो. किशोरावस्था आणि प्रौढत्व. आपण किशोरावस्था आणि प्रौढत्वात संक्रमण करत असताना आपल्या समर्थन प्रणालींचे स्वरूप विकसित होते. आपण शिक्षक, सहकारी आणि सहकाऱ्यांकडून सल्ला आणि मार्गदर्शन शोधतो. मोठे होण्याच्या, शिक्षणाचा पाठपुरावा करण्याच्या आणि करिअर सुरू करण्याच्या आव्हानांचा सामना करताना मित्र आणि कुटुंबाकडून भावनिक समर्थन आवश्यक होते. प्रौढ म्हणूनही प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि सोबतीसाठी आपण आपल्या सामाजिक नेटवर्कवर अवलंबून असतो. नंतरची वर्षे. आपल्या नंतरच्या वर्षात अवलंबित्वाचा चक्र पूर्ण होते. आपण वृद्ध होत असताना आपल्याला दैनंदिन क्रियाकलाप, आरोग्य सेवा आणि भावनिक समर्थनासाठी मदतीची आवश्यकता असू शकते. वृद्ध व्यक्ती त्यांच्या कुटुंबावर, काळजीवाहकांवर आणि समुदाय सेवांवर त्यांच्या जीवनाच्या गुणवत्तेची देखभाल करण्यासाठी अवलंबून असतात. जीवनाच्या या टप्प्यावर समर्थनाची सार्वत्रिक गरज अधोरेखित होते, वय किंवा क्षमतेची पर्वा न करता. समर्थनाची सार्वत्रिक गरज जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर हे दर्शवते की मानव स्वाभाविकपणे परस्परावलंबी आहे. आपला प्रवास पूर्ण करण्यासाठी आपल्याला सर्वांना समर्थनाची गरज आहे आणि हे अपंग व्यक्तींसाठी काही वेगळे नाही. अपंगत्व दृश्यमान असो किंवा अदृश्य, तात्पुरते असो किंवा कायमचे, समर्थनाची गरज ही एक सामायिक मानवी अनुभव आहे. समर्थनात्मक समाज घडवणे. प्रत्येक मानव काही ना काही प्रकारे इतरांवर अवलंबून आहे हे ओळखल्याने आपल्याला अधिक समावेशक आणि समर्थनात्मक समाज निर्माण करण्याची प्रेरणा मिळायला हवी. अपंग व्यक्तींना मदत आणि समजून घेऊन आपण आपल्या सामायिक मानवतेला मान्यता देतो आणि समर्थनाची सार्वत्रिक गरज ओळखतो. या दृष्टिकोनातून सहानुभूती वाढते आणि आपल्याला एक असा समुदाय तयार करण्यास प्रोत्साहित करते जिथे प्रत्येकजण त्यांच्या क्षमतांची पर्वा न करता फुलू शकतो. शेवटी, जीवनाचा प्रवास प्रत्येक टप्प्यावर समर्थनाच्या महत्त्वाचे प्रमाण आहे. जसे आपण इतरांवर अवलंबून असतो, तसेच आपल्याला त्यांना समर्थन देणे आवश्यक आहे, विशेषतः अपंग व्यक्तींना. असे केल्याने आपण एक मजबूत, अधिक करुणामय समाज निर्माण करतो जिथे प्रत्येकजण आपला प्रवास सन्मान आणि आदराने पूर्ण करू शकतो.